गौरी गर्जे प्रकरणामध्ये News Yatraकडं जे 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. त्यातला एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण कालही त्या महिलेचं नाव घेतलं नव्हतं जिच्यासोबत असलेल्या अनैतिक संबंधातून सगळे ताणतणाव निर्माण झाले आणि ही घटना घडली. त्या महिलेसोबत अनंत गर्जे 3 कंपन्यांवर संचालक असल्याची माहिती News Yatraकडे आहे. ही अत्यंत स्फोटक अशी माहिती आहे. संबंधित महिला आणि अनंत गर्जे हे 3 कंपन्यांवर एकाच वेळी संचालक आहेत. त्यामुळं पोलिसांनी या 3 कंपन्या कोणाच्या आहेत आणि त्याचे कर्ते धर्ते कोण आहेत याचा छडा लावण्याचीही सुद्धा गरज निर्माण झालेली आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की गौरी गर्जे आणि अनंत गर्जेमध्ये भांडण झाल्यानंतर अनंत गर्जेंचं म्हणणं असं आहे की ते कोस्टल रोडपर्यंत गेले आणि तिथून जाताना ते फोन करत होते आणि पोलिसांच्या रेकॉर्डनुसार आणि नातेवाईकाच्या सांगण्यानुसार आत्ता News Yatraकडे जी माहिती आहे ते एकाच वेळी घरी फोन करत होते. ते कॉल डिटेल तपासले पाहिजे. त्यांनी गौरीच्या मामा मामींनाही फोन केले हे सुद्धा आपण काल सांगितलं होतं. गौरीच्या आईवडिलांनाही फोन केले हे पण आपण सांगितलं होतं. त्यामुळे हे कॉल डिटेल तपासण्याची गरज आहे. अशा पद्धतीचे खरंच फोन झाले होते का आणि हे सगळे फोन होत असताना अनंत गर्जेचं लोकेशन नेमकं काय होतं, ते खरंच कोस्टल रोडपर्यंत गेले होते का की घरातच होते, हे आपण कालपासून विचारतो आहोत. त्याच्यामुळं हा सुद्धा मुद्दा या तपासाचा महत्त्वाचा भाग असायला पाहिजे असं वाटायला लागलेलं आहे. आणि तिसरा मुद्दा परत आपण आज चर्चा करणार आहोत की ते 31व्या मजल्याहून जेव्हा खाली उतरत होते तर त्यावेळेस त्यांना उतरण्यासाठी कोणी मदत केली होती का, त्यांना उतरताना कोणी बघितलं का, ते उतरत असल्याचे त्यांच्या स्वतःकडे काही पुरावे आहेत का, आणि त्यामुळं वारंवार गौरीचा मृत्यू हा संशयास्पद मृत्यू झाला आहे आणि ही आत्महत्या नसून खून आहे हे जे त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे ते कुठंतरी खरं आहे का नाही याचा सुद्धा तपास होण्याचीच गरज आहे. त्यामुळं आपण या सगळ्या अंगाने आज या प्रकरणाची चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहतात News Yatra. आपण आज परत बोलणार आहोत डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांच्या मृत्यूनंतर ज्या घटना महाराष्ट्रात घडल्या त्यांच्याबाबत. खरं तर कालपासून ही बातमी आल्यानंतर या हाय प्रोफाईल प्रकरणामध्ये पोलिसांनी ज्या पद्धतीची दिरंगाई केली त्यावर आपण कालच भाष्य केलेलं आहे. पण मृत्यूनंतरही गौरीच्या वाट्याला जी अवहेलना आली त्यामुळे अक्षरशः महाराष्ट्रभर या प्रकरणाविषयी एक संतापाची लाट उसळलेली आहे. आपण सगळ्यांनी बघितलं असेल की गौरीच्या अंत्यसंस्काराच्या वेळी जो प्रकार महाराष्ट्रात घडला तो कुठल्याही मुलीच्या बाबतीत घडायला नको. खरं तर गौरीचा मृत्यू ज्या पद्धतीने झाला त्याबाबतच महाराष्ट्रामध्ये एक शोकाकुल वातावरण असताना मृत्यूनंतर तिच्या अंत्यसंस्कारासाठी तिच्याच घरी म्हणजे अर्थातच सासूरवाडीलाच तिच्यावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले आणि अंत्यसंस्काराची जागा निवडण्यापासूनच गावामध्ये 2 गट पडले आणि एका गटाने तिला मृत्यूनंतरही तिची अवहेलना केली. हे चित्र संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. या प्रकरणामध्ये अनंत गर्जे सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. ते स्वतः पोलिसांमध्ये हजर झाले की पोलिसांनी त्यांना अटक केली याचा खुलासा पोलिसांनी अजूनही केलेला नाही. अशा हाय प्रोफाईल प्रकरणामध्ये पोलीस नेमकं काय करतात? विशेषतः आता तर मुंबईचे पोलीस आहेत, तर मुंबई पोलिसांनी किमान आपल्या नावाला साजेसं असं काम या प्रकरणात करावं अशी अपेक्षा ज्यांच्या ज्यांच्या घरात मुलींच्या बाबतीमध्ये सन्मानाची भावना आहे अशा सगळ्या घरांमध्ये व्यक्त होताना दिसत आहे. गौरी पालवेंच्या प्रकरणामध्ये आपल्याला जी News Yatraला जी धक्कादायक माहिती मिळते आहे त्यामध्ये आपण कालही त्याचा उल्लेख केला होता. आपण संबंधित महिलेचं नाव कालही घेतलं नाही, आजही घेणार नाही आणि भविष्यातही घेणार नाही. ज्या महिलेसोबत अनंत गर्जे यांचे अनैतिक संबंध आहे असं म्हटलं जात आहे किंवा त्याचे पुरावे गौरीला सापडल्याचं सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे, तर त्याच महिलेच्या सोबत अनंत गर्जे हा तीन कंपन्यांमध्ये दोघंजणं मिळून संचालक आहेत अशी सुद्धा एक धक्कादायक माहिती आत्ता News Yatraला प्राप्त झालेली आहे. या सगळ्या प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावायला पाहिजे. अंत्यसंस्कारानंतर गौरीचे मामा मामींनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्या ऐकून मन उद्विग्न होत आहे. या प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि पोलिसांच्या एकूण सगळ्या कारवाईवर त्या लक्ष ठेवून आहेत. पोस्टमार्टममध्ये व्हिडिओ शूटिंगमध्ये पोस्टमार्टम करावं असं त्यांनी जी मागणी केली होती ती पोलिसांनी मान्य केली, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पण ती मान्य केली आणि त्या पद्धतीने पोस्टमार्टम झालेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आता पोस्टमार्टम रिपोर्ट खूप महत्त्वाचा मानला जाणार आहे, कारण अनंत गर्जे जे दावे करत आहेत की मी घरातून निघालो तेव्हा आमचं कडाक्याचं भांडण झालं होतं, त्याच्या दाव्याच्या बाबतीमध्ये आपण पुन्हा एकदा काही प्रश्न आजही उपस्थित करणार आहोत, कारण या सगळ्या प्रश्नाची उत्तरं महाराष्ट्र पोलिसांना, मुंबई पोलिसांना द्यायची आहे आणि या सगळ्यातून गौरीला न्याय मिळाला पाहिजे ही सगळ्यांची अपेक्षा आहे. त्या प्रश्नांमध्ये हेच प्रश्न सातत्याने डोक्यामध्ये वारंवार येत आहेत की घरामध्ये कडाक्याचं भांडण झाल्यानंतर त्या भांडणाला अनैतिक संबंधाची पार्श्वभूमी आहे आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्यामध्ये जे ताणतणाव होते त्यातून तिला मारहाणसुद्धा केली जायची गौरीला. मग त्या दिवशी नेमकं काय घडलं आणि घरातून निघून गेल्यानंतर गौरीने खरंच हे टोकाचं पाऊल उचललं की घरातून जाताना अनंत गर्जेने गौरीचा खून केला आणि नंतर परत येऊन या सगळा बेबनाव करण्यासाठी त्यांनी पुढची कहाणी रचली, याचासुद्धा तपास होणं खूप गरजेचं आहे. या प्रकरणाला हाय प्रोफाईल प्रकरण आपण यामुळेच म्हटलं आहोत की मागच्या सगळ्या प्रकरणामध्ये आपण बघितलं, महाराष्ट्रात घडणाऱ्या मुलींच्या अत्याचाराच्या प्रकरणामध्ये हाय प्रोफाईल प्रकरणातले जे मनी मसल पॉवर वापरणारे आणि पॉलिटिकल पॉवर वापरणारे लोक जे आहेत ते कशा पद्धतीने पोलीस यंत्रणाला खेळवतात.
अंजली दमानिया यांनी केलेला खुलासा अत्यंत धक्कादायक आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की अनंत गर्जे यांचा एक कार्यकर्ता पोलीस स्टेशनमध्ये आला होता आणि तुमचा एक माणूस आणि आमचा एक माणूस जोडून द्या आणि हे प्रकरण तुम्ही निपटून काढा. एका बाजूला मुंबईच्या पोलीस ठाण्यामध्ये अशा पद्धतीची घटना घडत असल्याचा आरोप होतो, दुसऱ्या बाजूला तिच्या अंत्यसंस्काराला जागा देण्यापासून वाद तयार केला जातो. याचा अर्थ अनंत गर्जेचं कुटुंबीय या सगळ्या प्रकरणाला सर्व पातळीवर मुकाबला करण्यासाठी तयार आहे आणि त्यांची मानसिकता तशी झालेली आहे, हेच अधोरेखित होतं. आपण मागच्याही प्रकरणांमध्ये बघितलं असेल, पुण्यातील वैष्णवीची आत्महत्या असेल, त्यानंतर डॉक्टर संपदाची आत्महत्या असेल आणि आता ही सगळी आत्महत्या असेल डॉक्टर गौरीची. या सगळ्या प्रकरणामध्ये हाय प्रोफाईल लोक आपल्या सगळ्या पैशाचा आणि सत्तेचा दुरुपयोग करतात, राजकीय नेत्यांची नावं जाहीर केली जातात. त्यावेळी अजित पवारांचं नाव यामध्ये आलं होतं. आता पंकजा मुंडेंचं नाव पुढे येत आहे. पंकजा मुंडेंनी वारंवार स्पष्टीकरण केलं, ट्विटरवर त्यांनी आपली प्रतिक्रियाही दिली. या सगळ्या प्रकरणामध्ये नीट चौकशी होऊन गुन्हेगारावर कारवाई व्हायला पाहिजे. पण दुसऱ्या बाजूनं त्या अनंत गर्जेचे जे काही हितचिंतक आहेत, याही परिस्थितीमध्ये आपण याही परिस्थितीमध्ये इतका मोठा घोर अपराध केल्यानंतरसुद्धा त्याला वाचवण्यासाठी काही जण धडपडत आहेत आणि त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागणार आहे. त्यामुळं आज घडलेल्या प्रकरणाचा आपण आढावा घेतलेलाच आहे. या पुढच्या काळातही गौरीला न्याय मिळेपर्यंत News Yatra या सगळ्या विषयाला अशीच वाचा फोडत राहणार आहे. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra. आणि सर्वांना आव्हान आहे की हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा News Yatra.